22 जानेवारी रोजी ऐतिहासिक व प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नळदुर्ग शहरात मांस विक्री व मद्यविक्री पूर्णपणे बंद ठेवावी अशी मागणी नळदुर्ग शहर पत्रकार संघाने नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे श्रीरामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्याकडे संपूर्ण जगाचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे या दिवशी श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना होणार असल्याने 22 जानेवारी रोजी नळदुर्ग शहरासह परिसरातील ग्रामीण भागात मांस व मद्यविक्रीवर बंदी करण्यात यावी. तब्बल 500 वर्षानंतर अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होत असल्याने या सोहळ्यास महत्त्व आहे. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी संपूर्ण देशात प्रत्येक घरोघरी अभिमंत्रित अक्षता पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण देशात हा अक्षता सोहळा संपन्न होणार आहे. नळदुर्ग शहराचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण हेच ऐतिहासिक शहर प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शहर आहे. त्यामुळे 22 जानेवारी रोजी नळदुर्ग शहरासह परिसरातील ग्रामीण भागात मांस व मद्य विक्री पूर्णपणे बंद करण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, सचिव तानाजी जाधव, पत्रकार विलास येडगे, उत्तम बनसगोळे, शिवाजी नाईक, भगवंत सुरवसे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, अमर भाळे, शहर भाजपचे माजी अध्यक्ष पद्माकर घोडके यांच्यासह रामभक्तांच्या स्वाक्षऱ्या आहेत.